ज्यांच्यासाठी आम्ही उठाव करून एकत्र आलो, थोडी तरी जाणीव काही लोकांनी ठेवणं गरजेचं असं मला वाटतंय. पण हरकत नाही आहे, जोपर्यंत आमची नियत आणि नीतिमत्ता आहे तोपर्यंत हे आम्हाला हरवू शकत नाही. किती पक्ष एकत्र येऊ द्या. मुंबईला जायचं बोललं तर एस टी भेटली तर बरी, नाहीतर मग जायचं कसं आणि ह्यांना शोधायचं कुठं आपण? तुम्ही कधीतरी आवश्यक पुनवेला येणार आणि इथे नको ते सांगून जाणार. म्हणजे विनंती आहे, ज्यांच्यासाठी आम्ही उठाव करून एकत्र आलो, थोडी तरी जाणीव काही लोकांनी ठेवणं गरजेचं असं मला वाटतंय. पण हरकत नाही आहे, जोपर्यंत आमची नियत आणि नीतिमत्ता आहे तोपर्यंत हे आम्हाला हरवू शकत नाही. किती पक्ष एकत्र येऊ द्या. आमच्या वेळेला पण कोणी किती <clears throat> कामं केली, काय केली हे आम्हाला चांगलं माहिती आहे. परंतु तुम्ही सगळे माझ्या बरोबर होता म्हणून चौथ्या वेळेला तुम्ही मला निवडून दिलात आणि तुम्ही निवडून दिलात म्हणून आज मी मंत्री म्हणून तुमच्या समोर आहे.